चला आज बनवूयात खमंग खुसखुशीत असे चिरोटे. भरपूर लेअर असणारे, कुरकुरीत खुसखुशीत लागणारे आणि खातच राहावेच वाटणारे. अहो खारीला सुद्धा मागे पडतील असे भरपूर लेअर असणारे चिरोटे घरी कसे बनवायचे ना, हेच तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. खुसखुशीत खमंग असे हे चिरोटे अगदी जवळून तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत झालेत आणि लगेचच भुगासुद्धा होतोय अगदी खारीप्रमाणे. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात, कारण chirote banavane खरंच खूप सोपं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेचच तुमच्या लक्षात येईल. तर सगळ्यात आधी ना परात घेतली आहे, यावरती आपल्याला चाळण घ्यायची आहे आणि इथे दोन कप भरून मी मैदा घेतला आहे. मैदा चिरोटे करत असताना नेहमी चाळूनच घ्यायचा आहे. मैद्यामध्ये काही कचरा असेल, अशा गुठळ्या असतील ना, तर त्या व्यवस्थित मोडायला हवा. मैदा हलका होण्यासाठी हा आपल्याला चाळून घ्यावा लागतो. मैदा इथे चाळून घेतलेला आहे. आता चिरोटे छान खुसखुशीत होण्यासाठी ना आपण यामध्ये घालायचा आहे रवा. रवा घालत असताना तो बारीकच घालायचा आहे. आता रवा पोह्याच्या चमच्याने मी इथे बरोबर दोन चमचे भरून घेतलेला आहे. बारीक रवा घ्या, हे अगदी लक्षातच ठेवा, अजिबात जाड रवासुद्धा नको. चवीपुरतीचं मीठ घातलेलं आहे आणि भरपूर यामध्ये मी ओवा घालणार आहे. जवळजवळ दीड पोह्याचा चमचा मी इथे ओवा घेतला. आता यासोबतच दीड चमचा भरून मी इथे जिरं भाजून घेतलं होतं आणि हे छान खलबत्त्यात कुटून घेतलं आणि हे मी यामध्ये घातले, म्हणजे स्वाद खूप छान येतो. आता जर घरात कलौंजी असेल किंवा मग काळा तीळ असेल तर दोन्हीपैकी एक तुम्ही घालू शकता. आणि भरपूर छान स्वाद येण्यासाठी इथे मी घातलेला आहे कसुरी मेथी. बस एवढेच पदार्थ तुम्हाला घालायचे आहेत. हवं असेल तर आणखीन चटपटीतपणा येण्यासाठी तुम्ही थोडंसं चाट मसाला यामध्ये घातलात ना तरीसुद्धा चालेल. एक्स्ट्राच्या ज्या काड्या होत्या ना कसुरी मेथ्यामधल्या, त्या मी काढून टाकलेल्या आहेत. सगळं साहित्य चांगलं एकजीव मिक्स करून घेऊ. चिरोट्यांना साहित्य खूप कमी लागतं, पण बनवणं ना ते थोडंसं अवघड वाटतं, हो की नाही? पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ना यामध्ये घातलं जाणारं मोहन, हे खूप अगदी परफेक्ट पडलं ना तर मग समजून घ्या की चिरोटे तुमचे मस्त खुसखुशीत होणारच. दोन कप मैदा घेतला होता की नाही, तर दोन कप मैद्यासाठी इथे बरोबर एका कपाला चार चमचे पोह्याचे असं कडकडीत तेल गरम करून घेतलंय. असे आठ चमचे भरून मी तेल घालणार आहे, हे मोहन घालणार आहे. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे मेजरिंग कप नाही, तर मेजरिंग कपच्या अंदाजानुसार जर एक कप तुम्ही रेग्युलर वाटीमध्ये भरला तर तो दोन वाटी भरून भरतो. तशा चार वाटी रेग्युलर वाटीच्या अंदाजानुसार चार वाटे भरून इथं हा मैदा आहे. प्रत्येक वाटीला दोन चमचे असा तुम्ही इथे मोहन घेऊ शकता. आता हे मोहन सुरुवातीला मी चमच्याने मिक्स करून घेतलं, नंतर मात्र हाताने चांगलं व्यवस्थित सगळ्या पिठाला लागायला हवं, ही काळजी आपल्याला घ्यायची. मग यासाठी थोडासा वेळ लागू त्यात तरीसुद्धा चालू शकतं. उलट जितका जास्त वेळ तुम्ही मोहन लावून ठेवाल ना तितकेच जास्त खुसखुशीत असे चिरोटे होतात. तर बघा साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी छान मी हे पिठांना चोळून घेतलेलं आहे. पिठाचा रंग, टेक्स्चरसुद्धा वेगळा जाणवतो.
आता इथे एक कप भरून मी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे, कारण आपल्याला इथे घट्ट पीठ मळायचं आहे. जसं आपण समोशासाठी मळतो किंवा एक सोपं सांगायचं तर पुरीसाठी थोडंसं घट्टच पीठ असतं की नाही, त्यापेक्षा आणखीन थोडंसं जास्त आपल्याला घट्टच हे पीठ ठेवायचं आहे. आता दोन कप मैदा होता की नाही, तर दोन कप मैद्यासाठी मला पाऊण कप भरून पाणी लागलेलं आहे. कदाचित एखादा दोन चमचे इकडे तिकडे तुमचं होऊ शकतं. तर इथे घट्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. यामध्ये रवा आहे म्हटल्यावर ते आपल्याला थोड्या वेळासाठी साधारण दहा एक मिनिटांसाठी ही कणिक आपल्याला चांगली भिजवून घ्यावी लागते. आता साठा बनवून घेऊ. तर साठा बनवणं खरंच खूप सोपं आहे. चिरोट्यांसाठी मी अजिबात मैदा किंवा तांदळाचं पीठ वापरत नाही, फक्त मी इथे कॉर्नफ्लॉवरच घेत असते. नेहमीच मी कॉर्नफ्लॉवर घेते, याने रिझल्ट खरंच खूप चांगला येतो. इथे पोह्याच्या चमच्याने मी इथं गच्च भरून दोन किंवा तीन चमचे तुम्हाला इथे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि तीन चमचेच इथे मग तुम्हाला रवाळ असं तूप घ्यायचं आहे. इथे मी दोन दोन चमचे सुरुवातीला घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित हाताने चांगलं पेस्ट होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तूप तुम्हाला कमी वाटलं तर आणखीन जास्त तूप घालू शकता, पण हे मिश्रण खूप जास्त पातळ करायचं नाही, कारण पातळ जर झालं तर मग चिरोटे जेव्हा आपण पा तेलामध्ये तळतो त्यावेळेस ते असे वेगळे होतात. त्यामुळे हे मिश्रण असं थोडंसं दाटसर असायला हवं, क्रीमसारखं. परफेक्ट असा साठा आपला तयार झालेला आहे आणि इकडे पंधरा मिनिटांसाठी हे कणिकसुद्धा छान मी भिजवून घेतलं आहे. सुरुवातीपेक्षा थोडंसं मऊसूत वाटतंय म्हणून आणखीन थोड्या वेळासाठी मी चांगलं हे मळून घेतलं आहे. आता काय करायचं आहे, एकसारखे आपल्याला याचे उंडे करून घ्यायचे आहेत. तर आता याचे जवळजवळ सात ते आठ उंडे होतील असे आपण करून घेऊया. तर यासाठी एकसारखे होण्यासाठी अशी लाटी मोठी करून घ्यायची आणि यानंतर एकसारखी अशी उंडे कट करून घेण्यासाठी ना असं बोटाची जी पहिली पाकळी असते त्याच्या अंदाजानुसार तुम्हाला हे कट करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं सगळेच उंडे एकसारखे असे कट होतात. तर बरोबर आठ उंडे इथे कट झालेले आहेत. सगळे व्यवस्थित असे गोळे करून एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. हे असेच ओपन ठेवायचे नाही, यावरती झाकण ठेवायचं, एक उंडा घ्यायचा आणि छान असा तो लाटून घ्यायचा. एक लक्षात घ्या की नेहमीची चपाती असते की नाही त्यापेक्षा छोटासा उंडा घ्यायचा आणि हा छान पातळ लाटायचा. बरं, अगदी पापडाप्रमाणे पातळ लाटायचा नाही बरं का, नेहमीची चपाती असते त्यापेक्षा थोडासा पातळ असायला हवा. आता जेव्हा तुम्ही खूप पातळ असं लाटून घेता ना की ज्यातून हातसुद्धा दिसतो आणि अगदी तो पापडाप्रमाणे पातळ असतो, तर त्यावेळेस ना तुमचे छान असे लेअर पडतील, व्यवस्थित तळले सुद्धा जातील. पण ते इतके खुसखुशीत होतात ना की डब्यामध्ये भरून ठेवल्यानंतर खालच्या चिरोट्यांचा लगेचच भुगा होतो. मग कुठे घेऊन जायचं असेल तर मात्र तुम्हाला भुगाच घेऊन जावा लागतो. मग यासाठीच मी थोडंसं चपातीपेक्षा थोडं पातळ ठेवते, पण असं तुटायला नकोत. आहे असा चिरोटा प्रत्येक अगदी महिनाभर तरी टिकायला हवा.
आता ना इथे सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपल्याला याला साठा लावून घ्यायचा आहे. आता साठा लावत असताना पहिली पोळी इथे मी घेतलेली आहे. साठा लावत असताना सुद्धा एक लक्षात घ्या, फक्त साठा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. खूप जास्त साठा लावायचा नाही. जितका जास्त साठा लावाल तितकी जास्त शक्यता असते तेलामध्ये घातल्यानंतर चिरोटा पसरण्याची आणि खूप तेलकटसुद्धा होतो. यामुळे आपण ऑलरेडी मोहन घातलेला आहे, त्यात तूपही आपण लावतोय, म्हणजेच हा साठासुद्धा लावतोय, म्हटल्यावर आणखीन तेलकट होऊ शकतं. म्हणूनच आपल्याला कमीत कमी साठा लावायचा आहे. साठा लावायचा आहे पण तो अगदी पुसल्यासारखा एक लेअर लावायची आहे. आता यानंतर साठा एकदा व्यवस्थित सगळ्या बाजूने पण पसरून व्यवस्थित लावल्यानंतर आपल्याला दुसरी पोळी यावरती घालायची आहे. जसं आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं अगदी त्याच पद्धतीने घाला, म्हणजे मग एकावरती एक व्यवस्थित अशा पोळ्या अशा व्यवस्थित बसतात. पुन्हा वरच्या लेअरला साठा लावून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या एकावरती एक ठेवून आपल्याला पूर्ण एक लेअर तयार करायची आहे. तर आठ लेयर्स अशा व्हायला हव्यात. आठवी पोळीसुद्धा मी इथे वरती घातलेली आहे. यावरती लावून घेऊयात साठा. साठासुद्धा तुम्ही बघा वाटीमध्ये अजिबात शिल्लक राहिलेला नाही, संपूर्ण साठा इथे संपलेला आहे. सगळ्या पोळ्यांना साठा लावून झाला, लेयर्स एकावरती एक ठेवून झाले. आता इथून पुढे मात्र थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची बरं का, कारण आता मात्र इथे आपल्याला नाजूकपणे हे चिरोटेचं जे पुढची कृती आहे ती हाताळावी लागते. आता इथे आपल्याला अलगद रोल करून घ्यायचा आहे. हा रोल खूप दाबायचा नाही. खूप जेव्हा तुम्ही दाबता त्यावेळेस काय होतात, लेअर जे आहेत ते एकमेकांना चिकटून बसतात. म्हणूनच आतमध्ये पोकळी निर्माण न होता अगदी हलक्या हाताने हा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता शेवटी जेव्हा आपल्याला हा रोल बंद करून घ्यायचा आहे त्यावेळेस इथे बघा थोडंसं ना हाताने आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे कसं व्यवस्थित चिकटलं जाईल. नाहीतर मग काय होतं बऱ्याचदा मधला भाग थोडासा जाड राहतो आणि साईडच्या कडेचे भाग जे असतात तिथे जरा कमी लेयर्स पडतात. म्हणूनच पोळ्या थोड्याशा अशा खेचून घ्यायच्या. आता रोल व्यवस्थित करायचा, आतमध्ये जर पोकळी निर्माण झाली असेल तर ती सुद्धा निघायला हवी, म्हणून पोळपाटावरती थोडासा हा रोल असा फिरवून घ्यायचा आहे आणि सोबतच हा थोडासा कमी आणि असा पातळ करून घ्यायचा आहे. आत्ता खूप जाड आहे, थोडासा असा लांबवायचा आणि नंतर हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता यानंतर बघा साधारण एक एक इंचाचा असा चिरोटा कट करून घ्यायचा. बघा सुरुवातीला मी कसं केलं की डायरेक्टच चाकूने हा कट करून घेतला. त्यावेळेस काय होतं की लेअर ज्या आहेत ना त्या थोड्याशा दबल्या जातात आणि चिरोटा व्यवस्थित होत नाही. याऐवजी पुढे मागे करत आपल्याला सुरीने हा चिरोटा कट करून घ्यावा लागतो किंवा हा रोल कट करून घ्यावा लागतो. यावेळेसच व्यवस्थित असा लेयर्स कट होतात आणि त्या तितक्या सुंदर ओपनसुद्धा होतात. आता सुरुवातीचा कट केलेला भाग आणि आत्ताचा भाग बघा, व्यवस्थित अशा लेयर्स दिसतायत की नाही. आधीप्रमाणे जर डायरेक्ट तुम्ही कट केलं असतं तर मग एवढा सगळ्या तामझाम करून किंवा एवढे लेयर्स करून पोळ्या लाटून सुद्धा काही फायदा झाला असता का?
नाही ना? तर अशा छोट्या छोट्या टिप्स या Trupti's Kitchen Kattaवरती तुम्हाला नेहमीच मिळत राहतील. यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करत राहा. याच पद्धतीने एक एक इंचाचा असा रोल मी कट करून घेतलेला आहे. आता जेव्हा आपण हा लाटतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागते. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की आता मात्र आपल्याला अगदी सावकाश आणि प्रेमाने हाताळावं लागणार आहे. अलगद हा रोल गोल करून घेतला, थोडासा चपटा दाबून घेतला. आता प्रॉब्लेम कुठं येतो तर ना आपण हा खूप वेळ लाटत बसतो. आता सुरुवातीला एक लाटून सुद्धा तुम्हाला दाखवते की प्रॉब्लेम कुठे येतो. अगदी हलक्या हाताने लाटला तरीसुद्धा प्रॉब्लेम येतो, जोरात दाबला तर तितकाच तो पातळ होतो आणि मग काय होतं, लेयर्स ओपन होतात. आता जेव्हा मी हे लाटते ना त्यावेळेस बघा अशा लेयर्स ओपन होतात. मग यासाठी काय करायचं, बऱ्याचदा असं होतंच. मग यासाठी आपण काय करू शकतो तर बघा दुसरा उंडा मी इथे घेतलेला आहे, तो सावकाश असा आपल्याला गोल प्रेस करून घ्यायचा आहे आणि यानंतर बोटांच्या सहाय्याने आपल्याला हा ना अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच थोडासा जास्त दाब द्यायचा आहे, म्हणजे काय होतं ना की लेयर्स ओपन होत नाहीत, एकमेकांना व्यवस्थित चिकटल्या जातात. आणि आता काय करायचं माहिती आहे का, लाटणं फिरवायचं आहे आपल्याला, पण खूप वेळ हे लाटत बसायचं नाही. तर बघा लाटणं फक्त मी फिरवलं, पुन्हा मागे घेतलं आणि पलटी केलं. आता जिथे मला थोडंसं जाड वाटतंय की नाही तिथेच फक्त मी लाटणं फिरवून घेणार आहे. बरं, चिरोटे खूप पातळ लाटायचे नाही बरं का, थोडेसे असे जाडच ठेवायचे, मग लेअर व्यवस्थित येतात आणि उगीचच तेलकटसुद्धा होत नाहीत. तुम्ही इथे लेअर बघू शकता, आहे अशा लेयर्स आहेत, कुठेही लेयर्स अशा दबल्या नाहीत. मस्त असं चिरोटे चार इथे मी करून घेतलेले आहेत. आता चिरोटे तळून घेऊ. चिरोटे तळण्यासाठी मध्यम तेल गरम असायला हवं, खूप कोमट नको किंवा खूप कडकडीत नको. मध्यम तेल गरम असेल ना तर लेयर्स व्यवस्थित ओपन होतात आणि चिरोटेसुद्धा व्यवस्थित तळले जातात, नंतर मऊ पडत नाहीत, असेच खुसखुशीत राहतात. मध्यम आचेवरतीच आपल्याला हे चिरोटे तळून घ्यायचे आहेत, अजिबात घाई गडबड करायची नाही. लो फ्लेमवरती जरी चिरोटे तुम्ही तळायला घेतलेत तर लेयर्स जे आहेत ते पटकन असे ओपन होतात. यामुळे चिरोटे तळत असताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची, तेलसुद्धा मध्यमच गरम असायला हवं. सुरुवातीला जेव्हा तेलामध्ये आपण चिरोटे घालतो त्यावेळेस अजिबात याला झाऱ्या लावायचा नाही. तेलामध्ये एक चिरोटा सोडला, तो थोडासा सेट झाला की मग दुसरा चिरोटा तेलामध्ये सोडायचा आहे. नेहमी पसरट कढई घ्यायची, म्हणजे मग चिरोट्यांना व्यवस्थित तळण्यासाठी जागा मिळते आणि मग एका वेळेस दोन दोन तीन तीन म्हटलं तरी तुम्ही चिरोटे तळून घेऊ शकता. वरची लेअर जी आहे किंवा वरचा भाग जो आहे तो थोडासा सेट होण्यासाठी ना वरून थोडंसं असं तेल सोडायचं. चिरोटे आता तेलामध्ये व्यवस्थित सेट झालेत असं जेव्हा तुम्हाला वाटतं, साधारण मिनिटभरामध्ये सेट होतात की मग पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. लक्षात घ्या, अजिबात गॅसची फ्लेम लो करू नका किंवा तेलाचं टेम्परेचर अगदी लो झालं असेल तर एका वेळेस एकच चिरोटे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. थोडीशी फ्लेम तुम्ही वाढवू शकता. तेल व्यवस्थित सेट झालं की मग दुसरा चिरोटा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे.
चिरोटे आता तेलामध्ये चांगले सेट झालेले आहेत. आता उलट पलट करत दोन्ही साईडने चांगला डार्क रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. मैद्याचे आहेत, थोडासा डार्क रंग यायला वेळ लागतो. साधारण एक बॅच तळण्यासाठी किंवा हे दोन चिरोटे तळण्यासाठी सात ते आठ मिनिट तरी लागतात. आता या रंगावरती मी चिरोटे काढून घेणार आहे, कारण नंतर थंड झाल्यानंतर आणखीन थोडेसे डार्क होऊ शकतात. तर लेयर्स खूप छान आले आहेत, रंगसुद्धा परफेक्ट आलेला आहे आणि याच पद्धतीने बाकीचे चिरोटेसुद्धा मी तळून घेणार आहे. तळून घेत असताना ज्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या जशाच्या तशा फॉलो करा. तर खमंग असे डबा भरून चिरोटे तयार झालेले आहेत आणि तळण्यासाठी जवळजवळ मला पाऊण तास लागला, कारण हे खूप नाजूक काम असतं आणि तितकंच मजेशीरसुद्धा असतो. प्रत्येक एक चिरोटा जेव्हा फुलतो, छान लेअर सोडतो ना, त्यावेळेस आनंद खूप जास्त असतो. दोन्ही साईडनी परफेक्ट लेअर दिसत आहेत आणि छान खुसखुशीतसुद्धा झाला आहे. तुम्हाला हा तोडून दाखवायला खरंच मला जीवावरती येत आहे, पण तुम्हाला सुद्धा कळायला हवं ना हा किती खुसखुशीत झाला आहे की मऊ झाला आहे. परफेक्ट चिरोटे जमलेत ना, मस्त खुसखुशीत झालेत. असे चिरोटे तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा. दिलेल्या प्रत्येक टिप्स जशाच्या तशा फॉलो करा, म्हणजे तुमचे चिरोटेसुद्धा असेच खुसखुशीत होतील. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग खुसखुशीत कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.